व्यक्ती आज आमदारपदापर्यंत पोहोचला लोकांच्या आशीर्वादाने पोहोचला पण तरी शिंदे गटामध्ये वैयक्तिक मी न गेल्यामुळे हा त्रास द्यायचा प्रयत्न निश्चितपणे सांगण शिंदे सरकारचा आहे पण ह्या समजा सरकारने किती मला त्रास दिला तर माझ्या निष्ठा हे वंदने शिवसेना बाळासाहेब ठाकरेंच्या चरणाशी आहे उद्या जा जेलमध्ये जायची वेळ मला आली तरी मरेपर्यंत मी वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या चरणाशी असल्यामुळे मी स्वतः आणि माझं कुटुंब आणि माझे संपूर्ण असलेला परिवार हा मरेपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी प्रामाणिक असं तुझं माझं मत या ठिकाणी तुमच्यावरती असे नोटीस पाठवून कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला कमकुवत करण्याचं षडयंत्र तो सरकारचा तो प्रयत्न असेल पण या सरकारच्या असलेल्या धमकीला मी घाबरत नाही मी सच्चा ना सैनिक आहे त्यामुळे अशा मंडळ भीक घालत नाही आणि म्हणून मी कुठच्याही चौकशीला समोरल्याची माझी तयारी आहे दुसरी गोष्ट तुमच्या मतदारसंघामध्ये कुठेतरी तुमच्या गटातल्या निष्ठावंत लोकांना फोडलं जात आहे आणि